नमस्कार, तनिष्का रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मस्त चमचमीत आणि चवदार अशी कच्च्या केळीची भाजी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. कच्च्या केळीची भाजी करण्यासाठी इथे मी 3 कच्ची केळी घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर आपण या केळीची साल काढून घेणार आहोत. केळीच्या दोन्ही बाजू सुरीने अशा कट करून घ्यायच्या आहेत. सुरीनेच आपण केळीची साल काढून घेऊ. आपण बटाट्याची साल काढतो त्याच्यानेही केळीची साल काढू शकतो, पण त्याच्याने थोडं जड जातं, म्हणून मी इथे सुरीचाच वापर करून साल काढून घेते. इथे केळीची साल काढून झालेली आहे. आपण आता उरलेल्या दोन्ही केळीची साल काढून घेऊ. आता आपण केळी गोल गोल अशी कट करून घेऊ. या पद्धतीने आपल्याला केळीचे काप करून घ्यायचे आहेत. इथे सगळी केळी गोल स्लाइसमध्ये कापून झालेली आहे. आपण आता भाजी बनवायला सुरुवात करू. भाजीसाठी कढईमध्ये 1 पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की त्यात अर्धा चमचा जिरं, जिरं तेलात मस्त तडतडलं की त्यात आपण एक बारीक कापलेला कांदा ॲड करू. एखाद मिनिट हा कांदा तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. एखाद मिनिट कांदा तेलात परतल्यानंतर 1 चमचा लसूणाची पेस्ट टाकू. इथे मी 7-8 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत. कांद्यासोबतच लसणाची पेस्ट परतून घेऊ. इथे मी कांदा आणि लसणाची पेस्ट तेलात चांगली परतून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे कांद्याला हलका सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. आपण आता यात मसाले ॲड करू. 1 चमचा लाल मिर्च पावडर, तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धनेपूड. हे सगळे मसाले कांद्यासोबतच तेलात चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण यात एका टोमॅटोच्या फोडी ॲड करू. टोमॅटोच्या फोडी मसाल्यात चांगल्या परतल्यानंतर आपण आता यात थोडंसं पाणी ॲड करू. अगदीच थोडं पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे मसाले जळणार नाहीत, चांगले शिजतील आणि टोमॅटोही चांगला सॉफ्ट होईल. टोमॅटोच्या फोडी मसाल्यात चांगल्या मिक्स करून घेऊ. कमी गॅसच्या फ्लेमवर आपण ह्या टोमॅटोच्या फोडी एखाद मिनिट शिजू देऊ. तुम्ही पाहू शकता इथे टोमॅटो मस्त असा सॉफ्ट झालेला आहे आणि या मसाल्याला तेलही चांगलं सुटलं आहे. आपण आता यात केळीचे काप ॲड करू. केळीचे काप व्यवस्थित असे मसाल्यात मिक्स करून घेऊ.
केळीचे काप मिक्स करून झाले की त्यात चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. पुन्हा एकदा हे काप चांगले मिक्स करून घेऊ. आपण आता यात थोडंच पाणी ॲड करणार आहोत, म्हणजे केळीचे काप चांगले शिजतील. इथे मी अर्धा ग्लास पाणी वापरते. पाणी ॲड करून ही भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. कमी गॅसच्या फ्लेमवर झाकण ठेवून ही भाजी शिजू देऊ. 7 ते 8 मिनटं झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथे आपली केळीची भाजी मस्त अशी शिजलेली आहे. आपण आता गॅस बंद करू आणि या भाजीवर कोथिंबीर टाकू. रेडी झाली आपली मस्त अशी केळीची भाजी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.